हजार बाराशे रुपयामध्ये भेटणार आहे ना, ती आपल्याकडे फक्त तुम्हाला साडेतीनशे चारशे या रेंजमध्ये भेटणार आहेत या साड्या. कंची सिल्क वगैरे जे येतात नवीन साड्या रेखा पॅटर्नमध्ये वगैरे, जे बॉलिवूड कन्सेप्ट वगैरे येतात, हे त्या टाईपमध्ये येणार आहे.
हां हां अच्छा हां
हे कलकत्ता कॉटन वगैरे त्या टाईपचं प्रिंटेड कॉटन डेली वेअरसाठी,
ते काय प्रिंटेडवाले आहेत, कॉटन
हम्म.
देण्या घेण्यासाठी,
प्रिंटेड आहेत.
हम्म.
हे अशा प्रकारे ही फक्त आपल्याकडे दोनशे दहा रुपयामध्ये बसेल. लोटस पैठणी, हा, ही मार्केटमध्ये बघायला गेलं तुम्हाला आठ दहा हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटणार आहे.
लोटस.
ही आपल्याकडे फक्त तीन साडेतीन हजाराच्या रेंजपासून स्टार्टिंग आहे यांची.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो आहे पनवेलवरून आता इकडे शीळफाटा रोडच्या इकडून टेक्स्टाईल मार्केट आहे. या साईडला बघताय अयोध्या टेक्स्टाईल मार्केट. तर मागच्या वेळेस आम्ही आलो इकडे पुढे, तर ह्याच साईडला इकडे एक अयोध्या टेक्स्टाईल मार्केट आहे, तिथे आम्ही आलेलो आहोत. आणि इकडे मराठी आपल्या बांधव त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे, नवीन आहे, एक काही दिवस झालेले आहेत. तर म्हटलं या आणि आपल्याकडचं एक चांगली लोकांपर्यंत माहिती पोहोचवा, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर तुम्हाला ही माहितीची एक व्हिडिओ होईल, त्यासाठी म्हटलं तुम्हाला दाखवा साड्या कशा तिकडे आणि कसं काय मार्केट आहे आणि काय प्राइसिंग आहे. तर वर्षाला सोबत माया आणि दुपारची वेळ आहे आणि कडाक्याचं ऊन पडलंय, पण आतमध्ये जाऊन बघूया कसं वाटतंय.
हो चल.
हा बाहेरचा परिसर आहे आणि इकडे समोर तुम्हाला लोकेशन म्हणजे शालू हॉटेल आहे आणि खिडकाळेश्वर मंदिर आहे इकडे, त्याच्या बाजूलाच हे तुम्हाला अशा प्रकारचे हे शोरूम आहे. तर चला आतमध्ये जाऊया, नवीन सुरू झालेलं दुकान काय आतमध्ये माल आहे बघूया जरा.
मोठं आहे मग.
स्पेस खूप मोठा आहे आणि असा खूप आतमध्ये मोठा शोरूम आहे, नवीन सुरू झालं आहे. ड्रेस मटेरियल आहे, त्यानंतर इकडे रेडीमेड सगळं मटेरियल पण मिळतं, साड्या पण आहेत, म्हणजे नऊवारीपासून फॅन्सी म्हणा सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला इकडे मिळतात. आम्ही इकडे मगाशी फिरलोय पण दुपारच्या नंतर कस्टमर्स लोक जास्त येतात. हे पण मिळतात इकडे ब्लँकेट्स वगैरे, बेडशीट वगैरे.
हम्म. बेडशीट.
यांचं काउंटर आहे इकडे, बस्त्यासाठी सगळं मिळतं. टोप्या पण आहेत इकडे, होलसेलमध्ये जर टोप्या घ्यायच्या असतील ना कार्यक्रमासाठी वगैरे तर टोप्या पण मिळतात.
हो.
टॉवेल आहे तिकडे.
टॉवेल्स वगैरे सगळं.
आणि हा एक सेक्शन आहे जिकडे नऊवारी वगैरे आहेत आणि काही ट्रेडिशनल साड्या महाराष्ट्रात जास्त चालतात. सध्या इकडे सगळं सॉर्टिंग लावायला चालू चालू केलं आहे माल वगैरे, कारण दुपारनंतर कस्टमर सकाळी येतात, नंतर दुपारनंतर परत गर्दी होते. आणि इकडे त्यांनी काही साड्या काढून ठेवलेल्या आहेत दाखवायला.
नमस्कार, अयोध्या टेक्स्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण कमी रेंजच्या ज्या देण्या घेण्याच्या बस्त्याच्या किंवा विक्रीसाठी ज्या साड्या अवेलेबल आहेत आपल्याकडे, त्या सर्व प्रकारच्या साड्या आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
इकडे बघा हे साड्या सगळ्या.
सगळ्या ह्या सुरुवात.
अच्छा, ह्या हा.
ह्या किती?
तर ही जी आपली स्टार्टिंग रेंज आहे पस्तीस रुपये रुपयापासून, कमीत कमी सगळ्यात कमी रेंज ही.
हां, अगदी कमीत कमी सगळ्यात. ओके.
पस्तीस रुपये साडी.
हां, फक्त पस्तीस रुपयामध्ये. यात कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता, हे वगैरे बघू शकता.
ह्या पस्तीस आले.
हा जो प्रकार आहे ही नव्वद रुपयाची साडी. हे असं सेट येणार आहे पूर्ण. यात तुम्ही सिंगल पण घेऊ शकता.
अच्छा.
शॉपला व्हिजिट केलं ना तुम्ही एक सिंगल पीस पण घेऊ शकता यामध्ये.
नव्वद रुपये.
ओके.
ही फक्त नव्वद रुपयामध्ये. हे बघू शकता कलर डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे असं डिझाईन येणार आहेत. मटेरियल वेगवेगळे येणार आहे, शिफॉन, जॉर्जेट असं वेगवेगळ्या प्रकारचं सिल्कचं वगैरे मटेरियल यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
ओके. अच्छा.
हे बघू शकता तुम्ही, ओपन करून दाखवतो एक साडी मी तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही त्यात जॉर्जेट कपड्यामध्ये ही फक्त आणि फक्त नव्वद रुपयामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
नव्वद
मार्केटमध्ये जी दोनशे अडीचशे रुपयाला विकतात ना, ते आपल्याकडे फक्त नव्वद रुपयामध्ये आहे.
रुपये.
कमीत कमी रेंजपासून असं पुढे पुढे त्यांची प्राईस वाढते, तशी क्वालिटी पण.
हो, मिनिमम आपल्याकडे सर पस्तीस रुपयापासून साड्या आहेत आणि मॅक्झिमम जर बघायला गेलं तर पन्नास साठ हजारापर्यंत तुम्ही परचेस करू शकता.
हां.
आपल्याकडे जी पन्नास साठ हजाराची साडी आहे ती पण मी दाखवतो एक तुम्हाला व्हिडिओमध्ये.
ओके. ओके.
त्याच्यानंतर हा एक प्रकार बघा, यामध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर भेटेल.
मॅचिंग
हम्म, हम्म, हम्म.
हे मॅचिंग एक मॅचिंग,
करायला एक नंबर. हां
मॅचिंगसाठी जास्त जातात.
हां
हे कसं आहे?
हां मस्त.
हे तुम्हाला एकशे नव्वद रुपयाला बसणार आहे ही
एक साडी.
हे होलसेल सगळं रेट आहे ना?
होलसेल रेटमध्ये.
हम्म.
याचा स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता तुम्ही.
ओके.
हा जी मी रे रेंज सांगतोय ना त्याच रेंजमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
हां. ओके.
शॉपमध्ये आल्यानंतर तुम्ही यातले सिंगल पीस पण घेऊ शकता आणि तुम्हाला घरी बसल्या व्यवसाय करायचा आहे, घर बसल्या साड्या मागवायच्यात तर तुम्ही ऑर्डर पण करू शकता.
अच्छा. हां.
मिनिमम पाच हजाराच्या पुढच्या साड्या ऑर्डर करू शकता.
अच्छा.
त्यानंतर हे
म्हणजे पाच हजारापर्यंत
पाच
सिल्कमध्ये येणार,
तुम्ही करायचे.
हजार किमतीचे ऑर्डर करायला लागेल.
हां, म्हणजे त्या हिशोबाने कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल.
हम्म. करता येईल.
हां.
हां. तर ह्या आता लाईट कलरमध्ये आहेत.
हे मलाई सिल्क कपडा आहे, बघू शकता तुम्ही यातले कलर वगैरे.
हम्म. हम्म.
ही फक्त दोनशे रुपयाला बसणार आहे सर. हे बघू शकता तुम्ही, ही दोनशे रुपये फक्त.
ओके, ही दोनशेवाले आहे. हे बघा, ह्या साड्या दोनशेला आहेत.
ही बांधणी डिझाईन आहे त्याच्यावरती, हे
हां, ब्लाऊज.
हम्म, हम्म, हम्म.
ब्लाऊज येणार आहे.
हां.
हम्म.
त्याच्यानंतर हे शिफॉनमध्ये, हे बघू शकता तुम्ही
शिफॉन.
हे शिफॉनमध्ये.
शिफॉनमध्ये फक्त आणि
कपडा कसा केला आहे.
हा एकदम हलका असतो.
फक्त एकशे सत्तर रुपयामध्ये बसणार आहे ही तुम्हाला.
हम्म.
ही साडी एकदम
वेटला एकदम हलकी असते एकदम.
एकदम वेटला लाईट वेट साडी आहे
हा घातली की हां.
हां,
आणि डिझाईन पण बघू शकताय तुम्ही,
बरोबर.
एक खोलून दाखव.
सुंदर अशी डिझाईन आहे याच्यावरती.
हे किती कितीला पडेल?
ही एकशे सत्तर रुपयामध्ये सर.
एकशे सत्तरला पडेल.
हे बघू शकता,
हम्म.
हम्म.
एकदम हलकी साडी.
एकदम लाईट वेट आणि सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यावरती.
हो, मस्त आहे.
हा प्रकार, हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे त्याला
ब्लाऊज.
बरोबर.
पूर्ण बुट्टीचा आणि ओव्हरऑल अशी डिझाईन एकशे सत्तर रुपये फक्त.
कितीला ही? एकशे सत्तर रुपये फक्त.
ही जी मार्केटमध्ये अडीचशे तीनशेला विकतात ना, ही फक्त आपल्याकडे एकशे सत्तर रुपयाला भेटणार.
हम्म, हम्म, हम्म. एकशे सत्तरला आहे.
मस्त आहे.
त्यामध्ये ते कलर आहेत तेवढे.
हो, हे एवढे कलर आहेत त्याच्यामध्ये, हे बघू शकता.
बघा, हे सगळे कलर बघायला मिळतील तुम्हाला इथे.
हे सिंगल कलरमध्ये, हा एक कलर तुम्हाला एक कलर बनवून
हे सिंगल कलरमध्ये आहेत.
हे आता आजकाल
पाहायचा आहे. रेडी रेडी पण स्टॉक असतो आमच्याकडं. पाचशे, हजार, पंधराशे तुम्हाला जेवढे पीस पाहिजेत रेडी भेटतील.
हळदीसाठी वगैरे जास्त घेतात.
किंवा तुम्हाला एखादा पॅटर्न आवडला तर त्यात एक कलर मॅचिंग तुम्हाला करून देऊ आम्ही.
ओके.
आता हळदीला वगैरे एक मॅचिंग करतात ना, त्यासाठी हा कलर खूप.
हो, त्यासाठी हा कलर पण
हां
ह्याच्यामध्ये पण मॅचिंग करून मिळेल.
चालेल. हो, मॅचिंग प्रत्येकात भेटेल तुम्हाला.
हां हां
ओके.
पॅटर्न चॉईस करा.
आणि यांची काय रेंज आहे तरी?
हे तुम्हाला वेगवेगळ्या रेंजमध्ये भेटणार आहे. दोनशे, अडीचशे, तीनशे अशी वेगवेगळी रेंज आहे यांची.
हां
अच्छा
त्याच्यानंतर हे कॅटलॉग पीसमध्ये येणार आहे.
अच्छा. हे पण सिल्क आहेत का?
हे बघू शकता, हे पण एक मॅचिंगमध्ये येईल.
हां.
सिल्क आहेत ना हे पण?
हा येस, हे जॉर्जेट पण वेगवेगळा कपडा असतो दादा.
वेगवेगळे. ओके.
हं.
विथ बॉर्डर आहे, विथ कॅटलॉग येणार आहे.
अच्छा.
हे बघू शकताय तुम्ही.
हे कॅटलॉग पीस आहेत.
हम्म.
कलर पण चांगले आहेत, अट्रॅक्टिव्ह आहेत.
त्याच्यानंतर हे झिरो डायमंड स्टोनची जी बॉर्डर बोलतो आपण त्या बॉर्डरमध्ये येणार आहे.
हां.
हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण स्टोनचा असं याच्यावरती वर्क केलेलं आहे प्रिंटेड साडीवर.
हे कितीपर्यंत आहे?
हे बघा.
ही बसणार आहे तुम्हाला तीनशे पाच रुपयामध्ये फक्त.
ओके.
हे बघू शकताय डिझाईन किती सुंदर असं डिझाईन आहे.
तीनशे पाच रुपये. वा,
त्यामध्ये कलर वगैरे पूर्ण अवेलेबल आहे. हे बघू शकताय कलर पण,
म्हणजे हलकी आहे साडी.
हा कलर आहे त्यामध्ये आणि पूर्ण प्रिंटेड आहे खाली.
हे असे वेगवेगळे कलर वगैरे येणार आहे.
हां,
हे बघा.
मस्त आहेत ना.
त्याच्यानंतर हा पण कॅटलॉग हे लेसमध्ये येणार आहे फक्त आणि फक्त दोनशे रुपये. पीस बघू शकता तुम्ही हात लावून, विथ कॅटलॉग येईल. हे बघू शकताय तुम्ही,
हम्म.
कॉटन आहे का?
फक्त दोनशे रुपये.
हम्म.
हा स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता सर तुम्ही.
हे बघा. हां.
त्याच्यामध्ये तुम्हाला जो पीस पाहिजे तो अवेलेबल भेटणार आहे आपल्याकडे.
हा कितीला पडतोय?
ही दोनशे रुपयाला आहे सर फक्त.
दोनशे रुपयाला पडेल आणि एकदम हलकी साडी एकदम वाटते.
हां, एकदम हलकी आणि लाईट वेट विथ कॅटलॉग येणार.
कॅटलॉग पण आहे ते बघा, कॅटलॉग पीस आहे.
हे बघू शकता, कलर्स पण अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये.
हे बघा, कलर पण आहे.
हे बघू शकता तुम्ही कॉटनमध्ये दोनशे चाळीस रुपयामध्ये बसणार आहे. हे सिल्वर, कॉपर अशा वेगवेगळ्या डिझाईन येतील याच्यावरती, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे
लाईट कलरमध्ये आहे त्या.
नाही
<clears throat> हे खणमध्ये, हे सगळ्यात जास्त चालणारी साडी आहे खणमध्ये.
अच्छा. खणाची साड्या.
हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मॅचिंग साड्या, असे प्रकार बघू शकता तुम्ही यातले पण.
बरोबर.
विथ बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पदर येणार आहे याचा.
कलर हां, वेगवेगळे.
हम्म, हम्म, हम्म.
हा बघू शकताय पदर, हा पदर येईल, पदराला गोंडे वगैरे एकदम पूर्ण रिच काम केलेलं आहे, पूर्ण जरीचं काम आहे साडीवर.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर हे साऊथ इंडियन प्रकारामध्ये बघू शकताय तुम्ही. मला हजार बाराशे रुपयामध्ये भेटणार आहे ना, ती आपल्याकडे फक्त तुम्हाला साडेतीनशे चारशे या रेंजमध्ये भेटणार आहेत या साड्या.
साडेतीनशे चारशेमध्ये.
हो, त्याच्यानंतर हे
पण ह्या थोड्याशा डार्क कलरमध्ये येतात
हम्म.
हा, याच्यात कलर भेटतील सर तुम्हाला.
आणि हां
हे फक्त ऑप्शन दाखवतोय मी तुम्हाला, एक एक सॅम्पल पीस दाखवतोय.
बरं,
यामध्ये कलर ऑप्शन, डिझाईन अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन भरपूर आहेत.
बरेच आहेत. हे बघा.
हे बघू शकता, रिच पल्लू आहे याचा पण.
हम्म, हम्म. लायनिंगवाला आहे
हम्म.
हा असा पदर येईल.
ब्लाऊज.
हा पदर आहे पूर्ण ओव्हरऑल असं बुट्टीचं काम केलेलं आहे, जरीचं
हम्म.
बरोबर.
बरोबर.
कॉपर जरीचं काम आहे त्याच्यावरती.
हम्म, हम्म.
आणि विथ ब्लाऊज येणार आहेत सर्व साड्यांमधला विथ ब्लाऊज आहे. हे
इकडे
ह्याला काय
बघू शकता, हे
आपल्याकडे
बोलतात?
कॉटनमध्ये, हे
कॉटनमध्ये.
कॉटनमध्येच आहे,
कलकत्ता कॉटन वगैरे त्या टाईपचं प्रिंटेड कॉटन डेली वेअरसाठी,
प्रिंटेडवाले आहेत, कॉटन
हम्म.
देण्या घेण्यासाठी
प्रिंटेड आहेत.
हम्म.
हम्म.
हे अशा प्रकारे. ही फक्त आपल्याकडे दोनशे दहा रुपयामध्ये बसेल.
ह्या वाल्या रेंजमध्ये.
हा, याचा स्क्रीनशॉट पण घेऊन येऊ शकता तुम्ही. ह्याच रेंज मी जी रेंज व्हिडिओमध्ये सांगतोय त्याच रेंजला तुम्हाला भेटणार आहे.
अच्छा,
त्यानंतर हे बनारसी सिल्कमध्ये, हे बघू शकता तुम्ही बनारसी सिल्क.
बनारसी सिल्क.
अशा हर एक प्रकारच्या टेस्ट आपल्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे फक्त अयोध्या टेक्स्टाईलमध्येच तुम्हाला पूर्ण ऑल ओव्हर इंडियाची जी व्हरायटी आहे, जी रेंज आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आणि ते एकदम रिजनेबल रेटमध्ये बघायला भेटणार आहे.
ओके, हे सगळे कलर पॅटर्न आहेत.
हां, कलर वगैरे ह्याच्यात अवेलेबल भेटणार आहे तुम्हाला.
ओके.
त्याच्यानंतर जे बनारसीवरती स्पा स्पार्कल वर्क केलेलं आहे, की स्टोनचं वर्क बोलतो आपण, हे त्या टाईपमध्ये येईल.
अच्छा, हां हां,
हे बघू शकता तुम्ही.
त्याच्यामध्ये फक्त हे स्टोन लावले सगळ्या.
हे पूर्ण असं बुट्टीचं काम येणार आहे याच्यावरती.
हम्म.
हा असा भरीव पदर आहे त्याचा, भरजरी जरीचा पदर आहे.
बरोबर.
हे जे आजीबाईंच्या साड्या असतात, नऊवारी साड्या, हे आपल्याकडे रेंज याची फक्त दोनशे दहा रुपयापासून सुरुवात आहे.
हां,
हे बघू शकता प्रिंटेड याच्यामध्ये तुम्हाला काटा पदराच्या नऊवारी, हो हो प्रत्येक प्रकारच्या नऊवारी बघायला भेटणार आहेत.
हे दोनशे दहावाल्या नऊवारी साड्या आहेत ना हे सगळ्या? हम्म.
हे बघू शकताय तुम्ही.
ओके,
त्याच्यानंतर जे हे काटाचे असतात पण हे प्रिंटेड वापर, हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चालणारी जी नऊवारी बोलतो आपण.
हे आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच चालतात ह्या. हम्म. नऊवारी साडी.
हां, हे बघू शकता.
हम्म.
हे काठामध्ये घेणार तर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला तीनशे रुपयापासून आपल्याकडे सुरुवात.
अरे ह्याच्यामध्ये महागातल्या पण आहेत ना?
हो, महागातल्या पण भेटतील ना. हे बघू शकता तुम्ही, हे भारी रेंज आहे ना,
अच्छा.
हे भारी रेंज आहेत
भारी रेंज.
पूर्ण जरीचा पदर आहे त्याचा.
का?
हां, एक नंबर आहे.
हे बघू शकता, हे मधुराईमध्ये येईल. त्यामध्ये
हां, वा.
हम्म.
हे कलर कॉम्बिनेशन हे स्वतः आपण बनवून
एक नंबर आहे.
डार्क ग्रीनमध्ये.
घेतलेले आहे.
हम्म.
हम्म.
कॉम्बिनेशन चांगलं आहे ते वाले.
कॉम्बिने
कलर कॉम्बिनेशन एकदम देते.
हे मला मस्त वाटलं चेक्सवाले, हे नवीन आलं काहीतरी.
चेक्समध्ये पाहिजे, प्लेनमध्ये पाहिजे,
हे असे पण मिळतात.
हां.
तर ह्या कितीपर्यंत पडतात ह्या मग?
हे तुम्ही आता घेईल तसं आहे सर. ह्याच्यावरती कपड्यावरती असतं.
अच्छा अच्छा,
स्टार्टिंग रेंज
स्टार्टिंग रेंज तुम्हाला तीनशे रुपयापासून भेटणार आहे.
आणि लास्ट
लास्ट तुम्हाला पंधरा वीस हजारापर्यंत. ब्रायडल बघायच्यात, ब्रायडल पण त्याच्यामध्ये भेटतील तुम्हाला.
एवढ्यापर्यंत आहे ना?
ब्रायडल नऊवारी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
एकदम कॉटन, एकदम प्युअर.
हम्म.
प्युअर कॉटनमध्ये येणार. हे बघू शकताय तुम्ही, याचा पदर वगैरे
हम्म.
हां, बस बस.
या साईडला बघा,
एक नंबर कलर आहे ना?
हा असा भरलेला पदर येणार आहे
वा,
कलर छान आहे.
तुम्ही पदर बघू शकता.
नवरी काय गोरी नवरीला एक नंबर वाटेल.
त्याच्यानंतर जी ब्राईडसाठी म्हणलो मी, हे ब्राईडसाठी येणार आहे.
हम्म.
ओव्हरऑल भरलेली आहे पूर्ण.
हे पण भरलेले नऊवारीमध्येच आहे ना हे पण?
हे बघू शकता, रिच असा हातानं काम केलेला पदर आहे याचा. पूर्ण हे हाताचं वर्क आहे.
हम्म. हां, एम्ब्रॉयडरी केली का?
हे बघू शकता, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे. असे कलर वगैरे येतील त्याचे
कलर कॉम्बिनेशन ह्याच्यात तो कलर दाखवा एक मोरपिशी
खाली पण आहे बघा, झारीला पण केलंय.
वेगवेगळे कलर.
कलर.
हां, मस्त कलर आहे.
भरलेले साड्या आहेत पूर्ण
हां.
हे स्पेशल नवरीसाठी वगैरे
आणि हेवी आहेत थोडे. हा,
हां, मस्त.
स्पेशल नऊवारी साड्या.
आणि ओव्हरऑल पूर्ण डिझाईन येणार आहे याच्यावर.
हां,
हे बघू शकता तुम्ही, हे स्पेशल नवरीच्या साड्या जे शालू वगैरे येतात ना, हे त्या टाईपमधले.
अच्छा, हां,
हे पूर्ण भरजरीत काम येणार आहे याच्यावरती. हे स्पेशल नवरीसाठी आहे, बघू शकताय तुम्ही.
ओके. यावाल्या
ह्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन हे बघू शकता. हे स्पेशल नवरीसाठी शालू वगैरे बोलतो ना आपण, हे त्याच्यामध्ये हे आता नवीन प्रकारात जे शालू येत आहेत, जाल डिझाईन वगैरे, हे त्या टाईपचे शालू.
हे चालू आहे सगळे. हां हां हां, ते बघा,
असे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी शालूमध्ये पण बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर हे शालूमध्येच आता साऊथ इंडियन शालू, हा जो की आता सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, हे साऊथ इंडियन शालूमध्ये येणार आहे.
साऊथ इंडियन चालू. ओके,
हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण डायमंडचं काम केलेलं आहे.
डायमंड लावलेत त्यावरती.
त्यानंतर हे कलर बघा, काहीतरी वेगळे कलर बनवलेले आहेत थोडेसे.
हम्म, बरोबर,
हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरर आहे, त्याच्यामुळे असे वेगवेगळे कलर बघायला भेटत आहेत तुम्हाला.
बघू शकता तुम्ही कलर वगैरे मस्त आहे.
पूर्ण काम वगैरे पूर्ण आपले स्वतःच्या कारागिराने हे बनवलेलं आहे वर्क. हे बघ, पूर्ण
वरती हे कारागिरी
शाईन, साडीला पण शाईन आहे मस्त.
धाग्याचं वर्क आहे.
कारागिरी केलेली आहे याच्यावरती आणि त्यावरती पण डायमंड पण लावले त्याच्यावरती.
हां,
हे असे कलर वगैरे त्यामध्ये भरपूर
त्याचं
एक नंबर.
अशा वेगवेगळ्या प्रकारचे इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे त्यामध्ये.
बघायला मिळेल.
आणि तुमचं हा आता कधी दुकान ओपन झालंय?
हे आपल्या दुकानला ताई एक महिना एक महिना झाला ओपन होऊन.
महिना व्हायला येईल आता, नवीनच सुरू झालं आहे.
हां, सत्तावीस तारखेला ओपनिंग झालेलं आहे,
नवीन आहे.
किती तारखेला?
सत्तावीस तारखेला.
सत्तावीसला. हे बघू शकता तुम्ही, हे तुम्हाला शालू अशा प्रकारे खरेदी करता येतील.
त्याच्यानंतर वेगळं अशा कंची सिल्क वगैरे जे येतात नवीन साड्या रेखा पॅटर्नमध्ये वगैरे, जे बॉलिवूड कन्सेप्ट वगैरे येतात, हे त्या टाईपमध्ये येणार आहे.
हां हां, अच्छा, हां
हे बघू शकताय तुम्ही.
हां. हा मटेरियल कुठला असतो पण?
हा सिल्क मटेरियल आहे, हां, साऊथ इंडियन सिल्क.
अच्छा, साऊथ इंडियनमध्ये.
हो, त्याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर पाहिजे, डार्क कलर आणि विथ पॅकिंग विथ पोस्टर येणार आहे. हे बघू शकताय तुम्ही.
हे बघा, छान आहे, डिझाईन मस्त आहे.
त्याचा जो कपडा आहे तो एकदम असा मुलायम कपडा आहे, एकदम सॉफ्ट आहे.
हा वाला,
हे बघू शकताय तुम्ही, वर्क वगैरे असं किती सुंदर प्रकारे बनवलेलं आहे.
वा, ज्याला खाली झालर दिले.
त्याच्यानंतर हे कांजीवरममध्ये येणार आहे.
इकडे कांजीवरम पण आहे.
हे पण कलर कॉम्बिनेशन बघू शकता.
पिवळी साडी
तर
मस्त साडी.
हम्म.
येलोला जास्त करून ग्रीन कॉम्बिनेशन यायचं पूर्वी,
हम्म.
हम्म.
आता हे आपण युनिक बनवले, थोडं चिंतामणी कलरचे शेडचं कॉम्बिनेशन यामध्ये टाकलेलं आहे.
हा मरून. हम्म, बरोबर बरोबर,
मस्त.
आणि पूर्ण हे कॉपर जरीचं काम केलेलं आहे, बॉर्डरचं काम वगैरे बघू शकताय तुम्ही त्यामध्ये.
हम्म.
छान केलंय. हे कॉम्बिनेशन पिवळ्यासोबत खूप चांगलं वाटतंय.
त्याच्यानंतर हे असे त्यामध्ये बुट्टीचे वगैरे प्रकार, मीनाकारी बुट्टी.
हां, हे बुट्टीवाले आहेत.
त्यानंतर ही जी पैठणीमध्ये यायची पूर्वी ही, हे त्या प्रकारामध्ये आता हे नवीन प्रकारामध्ये बुट्टी आपण वेगळी टाकलेली आहे.
हां, अच्छा,
हो, एक नंबर.
हां, मुनिया बुट्टी,
मुनिया बुटी,
मुनिया बुट्टी बोलतात त्याला.
हे पूर्ण मुनिया बुट्टीचं काम केलेलं आहे याच्यावरती.
हा.
ओके,
मस्त वाटते.
त्याच्यानंतर हे अशी छोटी बुट्टी, कुणाला मोठी नाही आवडत, छोटी बुट्टी आवडते,
ते पण मिळतात.
हां.
ते पण मिळून जाईल.
आणि दर टायमाला नवीन नवीन माल पण येत असतो ना.
प्रत्येक वेळेस नवीन माल येतो सर माझ्याकडे, रोज नवीन नवीन माल तुम्हाला व्हरायटी नवीन बघायला भेटणार आहे.
वा.
आणि सध्या गर्दी वगैरे असेल, दुपारच्या नंतर गर्दी होत असेल.
हो, गर्दी भरपूर असते सर.
हम्म.
त्याच्यानंतर हे बघू शकता, हे सिल्वर कॉपरचं, हे सिल्वर कॉपर दोन्ही जरी वापरलेले आहेत सा या साडीमध्ये.
अच्छा, सिल्वर दिसते, कॉपर दिसत नाही. हे आतमध्ये कलरमध्ये मिक्स झाले.
व्हिडिओमध्ये नाही दिसणार ती जरी,
हां, हे बघा इकडे सिल्वर आणि कॉपर असे दोन्ही जरी आहेत.
दोन्ही प्रकारच्या जरी आहेत. आणि हे पूर्ण हे बघू शकताय तुम्ही पदर वगैरे, सात कुंड्या चौदा मोर, तीन कुंड्या सहा मोर, असा जो प्युअर सिल्कचा पदर बोलतो आपण ते तशा पदराचं हे काम केलेलं आहे याच्यावरती.
हम्म. हम्म. बघा.
हे बघू शकता, हे मुद्रा पैठणी, जी पैठणीमध्ये पूर्वीपासून जी चालत आलेली पैठणी आहे मुद्रा पैठणी, ही नावानं ओळखली जाते.
हां,
ते असं काम बनवलेलं आहे त्याच्यावरती.
या नावानं.
हे मुद्रा पैठणी ही प्रॉपर जे महाराष्ट्रामध्ये चालणारी पैठणी आहे, हे बघू शकताय तुम्ही.
बरोबर.
हे त्या पैठणीचं असं कॉन्सेप्ट बनवलेलं आहे याच्यामध्ये.
छान. भरपूर साऱ्या साड्या आहेत.
त्याच्यामध्ये ही मग लोटस पैठणी, हा ही मार्केटमध्ये बघायला गेलं तुम्हाला आठ दहा हजाराच्या रेंजमध्ये बघायला भेटणार आहे.
लोटस.
हे आपल्याकडं फक्त तीन साडेतीन हजाराच्या रेंजपासून स्टार्टिंग आहे यांची.
ओके.
हे प्युअर सिल्कच्या साड्या हे बघू शकता.
अच्छा,
ही पण साडी मस्त.
याचा पदर ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे हा, आणि हा पदर येईल त्याचा, भरजरीत पदर आहे पूर्ण. आणि हे पूर्ण कर्ण फुला बुट्टी बोलतो आपण,
इकडे बघा हा पदर आहे. हम्म.
हा,
त्याच्यामध्ये पूर्ण असं मीनाकारी वर्क बनवलेलं आहे, हे पाहू शकताय तुम्ही.
बरोबर.
मस्त साडी आहे. ही बघा.
त्याच्यानंतर हे बनारसी सिल्कमध्ये थोडंसं वेगळं बनवलेलं आहे, बुट्टी प्लस जाल डिझाईन.
इकडे ती एक आहे. ओके, बनारसी सिल्कमध्ये अच्छा जाली दिली आहे.
हां, हे बघू शकता, याचं पण काम किती सुंदर
बुट्टी प्लस जाल.
ही.
केलेलं आहे पदराचं वगैरे. हे बघू शकताय तुम्ही वर्क याच्यावरचं. हे डिझायनरची साडी, तुला पेस्टल कलर, डार्क कलर यामध्ये सर्व प्रकारचं वर्क, धागा work, stone work, zircon work, असं वेगवेगळ्या प्रकारचं वर्क पण बघायला भेटणार आहे.
हां, ओके.
त्याच्यामध्ये हे बघू शकताय तुम्ही काश्मीरी वर्कमध्ये.
ह्या डिझाईनला साड्या सगळ्या.
हो, हे डिझायनर साड्या आहेत, त्या बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे तुम्हाला पूर्ण सिल्वरमध्ये जरी वर्क, सिल्वर जरीचं जे काम आहे ते केलेलं आहे याच्यावरती, हे बघू शकता.
हां, सिल्वर जरीचं वर्क केलेलं आहे आणि या सगळ्या डिझायनर साड्या आपण बघतोय.
हा.
डिझायनरमध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार.
या थोड्या हेवी रेंजमध्ये येतात, म्हणजे थोडंसं प्राइसिंग पण यांची जास्त असते.
हे बघू शकताय तुम्ही सिमर
स्टार्टिंग रेंज काय आहे?
यांची स्टार्टिंग रेंज काय हो?
वर्कमध्ये हे पूर्ण. याची स्टार्टिंग रेंज माझ्याकडे सर पाचशे रुपयापासून तुम्हाला डिझायनरच्या साड्या बघायला भेटणार आहेत.
ओके.
हां, हे बघू शकताय तुम्ही, हे पूर्ण सिक्वेन्स वर्क केलेलं आहे.
वा.
हम्म.
त्याच्यानंतर हे सिल्क कपड्यावरती लाइनिंग वर्क, जे झिरो डायमंड वर्क बनवलेलं आहे,
अच्छा. हां,
डोळ्यांना बघ कसं वाटते ना हे.
हे पण बघू शकता.
एकदम चमकतात एकदम.
वा.
वा, नुसती चमकते अशीच.
पूर्ण बॉर्डर वगैरे एकदम कोरीव काम केलेलं आहे याच्यावरती.
हम्म.
भरले बघ किती बॉर्डर.
हे असे कलर,
भरलेली साडी आहे आणि एकदम मस्त.
मस्त वाटते.
नेसल्यानंतर कोण पण विचारेल हे कुठून घेतली अशी साडी आहे.
हे असे कलर वगैरे त्यामध्ये अवेलेबल बघायला भेटतील तुम्हाला.
हा.
त्याच्यानंतर हे ब्लॅकमध्ये बघू शकता किती सुंदर कलर आहे.
याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन, हे कलर आहेत ना असे. हे ब्लॅक आहे
हा, ब्लॅक सुंदर.
हे पूर्ण मोराचं काम केलेलं
पूर्ण
पूर्ण सुंदर.
आहे याच्यावर,
जरी आहे, म्हणजे याच्यामध्ये हे आहे डायमंड आहेत ना हे
डायमंडचं आणि धाग्यांचं दोन्ही वर्क आहे सर याच्यामध्ये.
डायमंड आणि धागा दोन्ही आहे बघा.
वाव, बॉर्डर बघा एक नंबर वाटते.
एक नंबर वाटते ही साडी.
हा, हे बघ हे डिझाईन.
खाली डिझाईन आहे मोरांची.
त्याच्यानंतर हे टिश्यू सिल्कमध्ये,
साड्या खूप आहेत, बघायला गेलं तर भरपूर टाइम लागेल, पण तुम्हाला इथल्या मेन मेन काड्या साड्या करून दाखवतोय आम्ही.
हे बघा,
दुकानात येऊन तुम्हाला बघावं लागेल सगळं.
हा, दुकानात आल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला भेटणार आहे, कारण व्हिडिओमध्ये सर्व व्हरायटी बघायला नाही भेटणार.
दुकानात येऊन सगळं बघायला गेलं तर. हां, आता आपल्याकडे घागरे वगैरे पण आहेत आणखीन, म्हणजे शूटिंग शर्टिंगचं सगळं पण मिळतं आणि ड्रेस मटेरियल पण मिळतात.
हो, घागरे पण आहेत ना सर, घागरे पण बघूया. सर्व सर्व भेटणार आहे तुम्हाला. ड्रेस मटेरियल, ड्रेस.
तर घागरे बघून घ्या आपण.
हो, घागरे बघूयात, या ना समोर.
हो चल, इथे बघा मिड रेंजपासून अगदी हाय रेंजपर्यंत तुम्हाला घागरे मिळतात इकडे.
हे आपल्याकडे घागरे बघायला भेटणार आहे तुम्हाला.
हां,
हे फक्त तुम्हाला एक हजार रुपयापासून याची सुरुवात आहे आपल्याकडे.
एक हजारपासून सुरुवात.
एक हजारपासून सुरुवात आहे.
ओके,
सायडर, ब्रायडल सर्व प्रकारचे घागरे बघायला भेटणार आहेत.
अच्छा,
हे बघू शकताय वर्क वगैरे याच्यावरती किती सुंदर आहे. त्याच्यानंतर हा ऑर्गेन्झामध्ये घागरा बनवलेला आहे आपण.
तो खोलून दाखवा एक.
हे बघू शकता किती सुंदर असं काम केलेलं आहे याच्यावर.
ऑर्गेन्झामध्ये
नंतर हा ब्राईड साठीचा जो आहे वेल्वेटमध्ये,
हां,
वेगवेगळं
त्याला डबल दुपट्टा येणार आहे.
अच्छा,
हे बघू शकताय तुम्ही, त्यात एक वेल्वेटचा आणि एक नेटचा.
म्हणजे दोन्ही ऑप्शन असतात का?
हो, ऑप्शन असतात याला.
याला ऑप्शन आहेत.
हे ब्राईडचे घागरे आहेत ना, त्याला दोन दोन म्हणजे दोन दोन हे दिलेले आहेत.
ओके,
हे बघू शकताय.
अच्छा, हे ब्लाऊज आहे याच्यामध्ये.
हे ब्लाऊज आहे त्याच्या सोबतचा
हां, आणि हे वरती पल्लू,
आणि हा दुपट्टा
नेटवाला पण दिला आणि तो
दुपट्टा, जो पाहिल तो.
नेटवाला पण दिलाय आणि तो वेल्वेटवाला, दोन्ही प्रकारचे दिलेले आहेत.
हां, जो पाहिल तो.
अशी भरपूर व्हरायटी बघणार बघायला भेटणार आहे तुम्हाला याच्यात पण.
इकडे पूर्ण इकडे हे बघा कलर कॉम्बिनेशन आहेत.
बघू शकताय तुम्ही पाठीमागं घागऱ्याचं जे
हे कलर कॉम्बिनेशन आहेत त्यामध्ये. त्या पूर्ण डिझाईन साड्या.
त्याच्यानंतर.
खूप आहे माल, माल तर भरला एवढा की बघून बघून हैराण व्हाल, एवढा माल आहे.
तुम्ही पण घालून बघू शकता.
आणि इकडे एखादी साडी आवडली तर तुम्हाला ट्राय करता पण येते अशी. तर मंडळी बघितलं आता आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून आम्ही इकडे अयोध्या टेक्स्टाईल मार्केटला आलो होतो. शिळफाटा रोडवरून जवळ आहे, तिथे जवळ आहे, त्याच रोडला लागतं. म्हणजे पलावा सिटी डोंबिवली ईस्टला जे आहे तिथून अगदी काही अंतराच्या आक्यावरती आहे, म्हणजे एक्सपेरिया मॉल, तिथून आपल्याला इथे पोचता येईल. आणि समोर आहे शालू हॉटेल. तर तुम्हाला एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. नवीन हे शोरूम सुरू झालेलं आहे साड्यांसाठी आणि साड्यांचे भरपूर सारे त्या मार्केट आणि त्या निमित्ताने नवनवीन शॉप ओपन होत आहेत. आणि काही ह्या ही जी चेन आहे म्हणजे पूर्ण साड्यांचे मार्केट बनवणार आहे, त्याच्यामध्ये भरपूर सारे मराठी बांधव आपले आहेत. त्याच्यामुळे हे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवायचा उद्देश हा आहे की ते, ते पण त्यांचा व्यवसाय जास्तीत जास्त वाढवतील, जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचा व्यवसाय पोहोचेल, हा एक उद्देश ठेवून आपण हा व्हिडिओ केला. ज्यांना वाटेल कधी ह्या साईडला यायचं आहे, कधी कामानिमित्त किंवा तुम्ही नातेवाईकांकडे इकडे कधी आलात तर तिकडे व्हिजिट देऊ शकतात, शॉपिंग करू शकतात. तुम्हाला आवडेल त्यानंतर खरेदी करा. तुम्हाला प्राईस जशी जमेल त्या हिशोबाने इकडे रेट पण आहे आणि क्वालिटी पण तशी आहे, त्या हिशोबाने तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.